नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भोसले आता विजयाला कॉल करतात आणि म्हणत असतात, आत्तापर्यंत राणेंचं काम तमाम झालं असेल, कायमची त्यांची कटकट लांब निघून गेली, आता काही आपल्याला टेन्शन नाही, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. तेवढ्यातच त्याच्यासमोरून दोन माणसे चाललेली असतात. भोसलेंना आता संशय येतो म्हणून भोसले म्हणत असतात, थांबा थांबा, कुठे निघालाय, असं म्हणून भोसले आता त्या दोघांचा पाठलाग करू लागतो. भोसलेंची माणसं सुद्धा भोसलेंबरोबर येतात आणि त्या दोघांना पकडतात. भोसले म्हणत असतात, कोण आहात तुम्ही, म्हणून भोसलेही दोघांवरती चिडतात आणि दोघांनाही स्कार्फ पकडायला सांगतात. ते दोघेही स्कार्फ पकडतात तर त्यामध्ये एक असतो अजिंक्य आणि एक असते राघू. अजिंक्य म्हणत असतो, बोल काय बोलतोयस. त्यावरती भोसले म्हणत असतो, तू इथे, आणि असं म्हणून त्या दोघांना पकडायला लागतो. तो सगळ्यांना हँडल करतो आणि राघूला म्हणतो, राघू तू पळ, असं म्हणून तो आता तिथे सगळ्यांचा मार खाऊ लागतो. राघू तिथून पळून जाते. तर इकडे आता कोर्टामध्ये राणे काकू येत नसतात, त्यामुळे विजया सांगत असते, अजूनही कोर्टापुढे साक्षी पुरावे आलेले नाहीयेत, कोर्टाची कारवाई चालू करावी. तेवढ्यातच aboli ही राणे काकूंना घेऊन तिथे येते. फुलवा आता इथे विजयाला इशारा करते. विजय ही राणे काकूंना बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच हादरते. ती आता विचार करत असते, आता तर भोसले मला म्हणाला होता की राणे काकूंचं काम तमाम झालेलं आहे, मग त्या कोर्टासमोर हजर तरी कशा राहिल्या. आता विजय ही गडबडलेली असते आणि ती भोसलेंना फोन करते. आता विजय इकडे भोसलेंना कॉल करते आणि भोसलेंना म्हणत असते, काय रे मूर्खा, राणे काकूंचं काम तमाम झाला म्हणला आणि त्या कोर्टामध्ये कशा काय आल्यात. भोसले त्यावर म्हणत असतो की ह्या अजिंक्यामुळे, पण तुम्ही काळजी करू नका, कोर्टामध्ये वकीलच नसेल तर केस कसे लढणार. विजया म्हणत असते, बरोबर आहे, बसू दे तिला अशीच, आणि कोर्टासमोर ती पुढील डावपेच खेळायला सुरुवात करते. इकडे बिचारा अजिंक्य मार खात असतो. तर इकडे आता aboli ही जज साहेबांना म्हणत असते, आमच्या साक्षीदाराचे प्राण वाचून वकील तिकडे आमचे अडकलेले आहेत, त्यामुळे आम्हाला पुरावा मांडण्याची परवानगी द्यावी. तर इकडे आता विजय ही ऑब्जेक्शन घेत म्हणत असते, वकीलच नाही तर केस लढणार कसे. त्यावर aboli म्हणत असते, मग आम्ही पुरावे मांडू शकतो का. विजय आता म्हणत असते, कायद्यालाच तुम्ही कायदा मोडण्याची परवानगी मागत आहात. aboli म्हणत असते, मग आम्हाला थोडासा वेळ तरी देण्यात यावा. त्यावर विजया म्हणत असते की वेळ देण्यासाठी वकील साहेब खूप उशीर झालेला आहे. त्यावर आता वकील साहेब म्हणत असतात, aboli madam तुमचे तर वकील कोर्टामध्ये सादर होणार नसतील तर आतापर्यंत मला झालेल्या केसवरून मला निकाल द्यावा लागेल. तितक्यातच अजिंक्य आता घायाळ अवस्थेत येतो आणि म्हणत असतो की मी कोर्टासमोर उभा आहे. असं म्हणत अजिंक्य आता कोर्टासमोर येतो खरा, पण त्याची अवस्था खूप बिकट झालेली असते. अजिंक्य आता खाली पडतो, aboli सावरते आणि aboli म्हणत असते, सर तुम्ही ठीक आहात ना? अजिंक्य म्हणत असतो, हो मी ठीक आहे. आणि तो आता कोर्टासमोर येऊन पुरावे सादर करायला लागतो. अजिंक्य सांगू लागतो की आमच्या साक्षीदाराने कोर्टामध्ये येऊन साक्ष देऊ नये म्हणून खूप अशी गडबड झालेली होती आणि त्यामध्येच मला मार लागलेला आहे, तरी पण मी कोर्टामध्ये केस लढायलाच तयार आहे. आता विजयाही युक्तिवाद करत म्हणत असते, यांची अवस्था बघता आम्हाला एवढी माणुसकी आहेत की हे केस लढू शकत नाही, याची पुढची तारीख घेण्यात यावी. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, नाही, सुनवाई आजच होणार. आमच्या साक्षीदाराला इथे आणण्यासाठी आम्ही जीवाची पराकाष्ठा केलेली आहे, त्यामुळे काय होईल तो निकाल आजच होणार. अजिंक्य आता म्हणत असतो, मला त्या दिवशीचा इन्सिडन्स कोर्टामध्ये मांडण्याची परवानगी द्यावी. जज साहेब आता परवानगी देतात आणि अजिंक्य पहिल्यापासून सगळ्या गोष्टी कोर्टासमोर मांडत असतो. अजिंक्य म्हणत असतो, त्या दिवशी अंकुश सर रात्री झोपले असताना त्यांच्या खबऱ्याचा त्यांना फोन आला, त्यांनी त्यांना खबर देण्यासाठी बोलवलं आणि मग अंकुश सर चहा टपरीवरती गेले. तिथल्या चहा टपरीवाल्याने अंकुश सरांना ओळखलं आहे, त्यामुळे मी त्या चहा टपरीवाल्याला साक्ष देण्यासाठी आता कोर्टामध्ये बोलवलेलं आहे. आता चहा टपरीवाला हा विटनेस बॉक्समध्ये येतो आणि सांगू लागतो, हो माझ्या चहाच्या टपरीवरती रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान हे तिकडे आले होते. त्यावर आता विजया म्हणत असते, हे सगळं नॉनसेन्स चालू आहे, हा इकडे येऊन कोर्टाचा वेळ वाया घालवत आहे. त्यावर अजिंक्य म्हणत असतो की आता तर मॅडम सांगत होत्या की एक दिवस उशिरा केस गेली तर चालेल आम्हाला, आणि आता घाई लावले. यावर आता जज साहेब सुद्धा विजयाला शांत बसायला सांगतात. टपरीवाला म्हणतो, साडेनऊ वाजता त्यांनी एक कॉल केला होता आणि मग ते तिथून निघून गेले. अजिंक्य आता म्हणत असतो, हो अंकुश सरांनी एका खबऱ्याला कॉल केला आणि नंतर ते तिथून गोडावनामध्ये गेले, असे म्हणून काही पुरावे जज साहेबांपुढे सादर केले जातात. अजिंक्य सांगू लागतो की तेथून ते गोडावनामध्ये वीस मिनिट गेले. नंतर तिने तिथे जोकरचा वेश केला आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून ती फुलवाच होती. तिने अंकुश सरांवरती पावडर फुंकली आणि त्यांना बेशुद्ध केलं. ज्या वेळेला आम्ही पुरावे शोधण्यासाठी दमयंतीच्या खोलीमध्ये गेलो होतो त्यावेळेला दमयंतीच्या खोलीमध्ये आम्हाला जोकरचं नाक सापडलं, असं म्हणून आता अजिंक्य हा कोर्टासमोर ते नाक सादर करतो आणि म्हणत असतो, aboli मॅडम ते नाक फुलवाला फिट्ट बसतंय का ते बघा. आता aboli पुढे येते आणि ते नाक फुलवाच्या नाकावरती बसवते आणि ते नाक फुलवाला फिट्ट बसतं. अजिंक्य आता म्हणत असतो की त्या रात्री ही फुलवा जोकर म्हणून गेलेली होती. त्यावर आता विजया ऑब्जेक्शन घेत बोलत असते, एक नाक बसलं म्हणून तुम्ही कोणावरही आरोप करू शकत नाही, हे बघा मला सुद्धा नाक बसतंय की. विजया आता स्वतःच्या नाकाला नाक ते लावून बघते आणि म्हणत असते, तुम्हाला सुद्धा बसेल, तुम्ही जोकर बनला होतात का, असं म्हणून ती हा पॉइंट खोडून काढत असते. विजय आता म्हणत असते, खरं तर त्या रात्री खबऱ्याला फोन केलाच गेला नव्हता, फोन हा फुलवालाच केला होता. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मोबाईल रेकॉर्ड मी आता कोर्टासमोर सादर करू इच्छितो. त्यांनी त्या रात्री साडेनऊ वाजता फोन हा खबऱ्याला केला. तिथून वीस मिनिटं ते गोडाऊनवरती पोचले. नंतर दहा मिनिट ते बेशुद्ध झाले आणि दहा वाजता त्यांच्या फोनवरून फोन करण्यात आला आणि तो कॉल त्यांनी स्वतःहून केला नाही आणि फुलवाने त्यांच्या फोनवरून स्वतःला फोन लावलेला होता. त्यावर विजया म्हणत असते, दहा मिनिटात बेशुद्ध ही काही जादू आहे का? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, हो, फुलवा ही औषधांमध्ये एक्सपर्ट आहे आणि तिला औषधांचं सगळं कळतं, त्यामुळे आता मी चाळीतील साक्षीदार म्हणून कोणाला तरी पुढे हजर करतो. असं म्हणून फुलवाला आता जागेवर बसायला सांगितलं जातं आणि अजिंक्य हा चाळीतल्या एका बाईला विटनेस बॉक्समध्ये उभा करतो. ती सांगत असते, हो, फुलवाला बऱ्याचशाच औषधांचं ज्ञान आहे. माझं डोकं दुखत होतं, तिने दोन थेंब डोक्याला लावले आणि माझं डोकंच दुखायचं कमी आलं. फुलवा ही चाळीतल्या सगळ्यांनाच औषधं देत होती. असं म्हणून आता फुलवाच्या विरुद्ध एक मोठा पुरावा येतो. अजिंक्य म्हणत असतो, त्या रात्री अंकुश सरांना बेशुद्ध करणारी व्यक्ती ही फक्त न फक्त फुलवाच होती. हे सर्व करताना अजिंक्यला खूप त्रास होत असतो, तरीही तो नेटाने केस लढत असतो. अजिंक्य म्हणत असतो, त्या रात्री फुलवाने अंकुश सरांना बेशुद्ध केलं आणि स्वतःच्या फोनवरून अंकुश सरांना फोन करून घेतला आणि त्यानंतर राणी काकूंना फोन केला आणि सगळी तयारी करून ठेवायला सांगितली. ही तयारी काय होती हे जाणून घेण्यासाठी मी आता राणी काकूंना कोर्टामध्ये येण्याची विनंती करतो. राणी काकू आता विटनेस बॉक्समध्ये येतात आणि विटनेस बॉक्समधून ते सांगू लागतात की माझ्या नवऱ्याला हे दारूचं व्यसन होतं, त्याला दरवेळा पैशाची कमतरता भासायची, त्याने पैशाची कमतरता भासायची म्हणून बऱ्याचशाच लोकांकडून उधारी घेऊन ठेवलेली होती. त्या रात्री सुद्धा पैसे देऊन काम करण्यासाठी फुलवाने मला प्रेशराईज केलं. राणी काकू म्हणत असतात, मला त्या रात्री फक्त एवढंच काम करायचं होतं, फुलवाला आणि अंकुशला तिथून माझ्या खोलीमध्ये घेऊन जायचं होतं आणि माझ्या खोलीतून एक दार हे दमयंतीच्या खोलीमध्ये जातं, तिथे त्यांना फक्त सोडायचं होतं. कोर्टासमोर आता सगळं सत्य उघडकीस आलेलं असतं. फुलवा आणि विजया यांची केस आता पूर्णपणे वीक पडलेली असते आणि राणी काकूंनी खोट्या पुराव्यांवरती पडदा टाकलेला असतो. त्यावर आता अजिंक्य म्हणत असतो, फुलवा ही अशी एकच व्यक्ती नाही की या कटकारस्थानमध्ये इन्व्हॉल्व आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. तरी त्यात अजिंक्य म्हणत असतो, हे फक्त फुलवानच केलेलं नाही, तिला सामील झालेली अजून एक व्यक्ती आहे. असं म्हणत आता अबोलीकडे इशारा केला जातो. त्यावर आता भोसले चांगलेच घाबरतात. aboli म्हणत असते, त्या रात्री फुलवाला सामील झालेली व्यक्ती ही कोर्टामध्ये आता हजर आहे.
असं म्हणत ती आता इकडे तिकडे पाहते आणि aboli काही बोलणार तेवढ्यातच भोसले म्हणत असतात, aboli madam काय बोलताय, मी असं काहीच केलेलं नाहीये. जज साहेबांना सुद्धा आता खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आतापर्यंत aboliनं भोसलेंचं नाव घेतलेलंच नसतं. भोसले स्वतःहूनच पुढे आलेले असतात. aboli म्हणत असते, भोसले पण मी तुमचं नाव कुठे घेतलंय? भोसलेंना आता स्वतःची चूक कळते आणि भोसले स्वतःच्या जाळ्यामध्ये स्वतःच अडकलेले असतात. कोर्टासमोर आता भोसले आणि फुलवा या दोघांचाही खरा चेहरा आलेला आहे आणि अंकुश हा कोर्टासमोर निर्दोष सिद्ध झालेला असतो. असेच मालिकेचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.